छत्रपती SAMBHAJINAGARमध्ये खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली बुडालेल्या आदर्श बँक आणि पतसंस्था यांच्या ठेवीदारांचे पैसे परत करण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा काढून धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये मोठ्या संख्येने वृद्ध व्यक्तींसह पुरुष आणि महिला सहभागी झाल्या होत्या. गेल्या काही दिवसापासून छत्रपती SAMBHAJINAGARमध्ये काही बँका आणि पतसंस्था आर बी आयने निर्बंध आणल्यानंतर बंद पडल्या. यामध्ये अनेक नागरिकांचे कोट्यवधी रुपये घेऊन आर्थिक फसवणूक करत संचालक मंडळांनी आपला गाशा गुंडाळून पोबारा केला आणि यामध्ये ठेवीदारांचे पैसे अडकल्याने वेळोवेळी नागरिकांनी आंदोलन सुद्धा केले. मात्र बँकांनी कुठलेच पैसे परत न केल्याने काल खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू करण्यात आले. यावेळी काही महिलांनी खासदार इम्तियाज जलील यांच्यासमोर मोठा आक्रोश व्यक्त करत त्यांना अश्रू अनावर झाल्याचेही बघायला मिळाले. दुपारी तीन तासापासून विभागीय आयुक्तालयाच्या मुख्य रस्त्यावर खासदार इम्तियाज जलील यांचे धरणे आंदोलन सुरू होते. तीन तासापेक्षा जास्त वेळ होऊनही आंदोलन सुरू असल्यामुळे ठेवीदारांचा शेवटी बांध फुटला आणि एकच धावपळ सुरू झाली. त्यामध्ये विभागीय आयुक्तालयाकडून कोणी भेटायला येत नाही तोपर्यंत धरणे आंदोलनावर ठाम होते. अखेर पाच वाजेपर्यंत आयुक्तालयाकडून अधिकारी भेटायला न आल्यास आक्रमक भूमिका घेऊ अशी भूमिका इम्तियाज जलील यांनी घेतली. इम्तियाज जलील यांच्यासह ठेवीदारांनी विभागीय आयुक्तालयाच्या गेटकडे धाव घेतली. यावेळी पोलिसांनी आंदोलक महिला आणि पुरुषांना अडवले. त्यामुळे पोलीस आणि आंदोलक महिलांमध्ये एकच झटपट सुरू झाली. यामध्ये मोठी धावपळ झाली. इतकेच नव्हे तर खासदार इम्तियाज जलील यांच्या जवळच आसुधुराची नळकांडी फुटली. त्यामुळे या आंदोलनात खासदार इम्तियाज जलील जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. पहा याबाबतची SAMBHAJINAGAR Samacharची सविस्तर रिपोर्ट.
डिव्हिजनल कमिशनर साहेबांचं म्हणणं आहे की असा प्रेसिडेन्स नाही आहे की बाहेर ते येईल. त्यांचं म्हणणं आहे एक डेलिगेशन. डिव्हिजनल कमिशनर साहेब, मी शिकलेला खासदार आहे, मला सगळं काही कळतं. तुम्ही समजत असेल की सतरा पोलीस स्टेशनचे पी I ला इथे बोलवून तुम्ही एसी कॅबिन मध्ये बसणार असेल तर डिव्हिजनल कमिशनर साहेब, पाच मिनिटाचा टाइम देतो आपल्याला, नाही तो पूर्ण जितके लोक आहे तुमच्या कॅबिन मध्ये येतील आणि सगळ्याची सगळी जबाबदारी तुमची असणार आहे. घ्या साहेब, घ्या, घ्या, घ्या साहेब, रेकॉर्ड करा माझा. मी बोलतो, इम्तियाज जलील बोलतो. रेकॉर्ड करा, रेकॉर्ड करा सर, रेकॉर्ड करा सर, रेकॉर्ड करा तुम्ही. मी बोलतो. हे पी I साहेब, तुमचा धंदा नाही आहे. तुमच्या कॉन्स्टेबलला सांगा, मला मला शिकवू नका. तुम्हाला हेच कळत असेल की तुम्हाला सगळं नियम माहित आहे, तर मलाही माहित आहे. सेक्रेटरी बाहेर येतो लोकांना बोलायला. हे डिव्हिजनल कमिशनर काय राजा आहे का? का येत नाही? आणि सर, घ्या माझा व्हिडिओ घ्या तुम्ही, पुन्हा घ्या, मी बोलतो. पाच मिनिटामध्ये तो आला नाही तर करा तुमची फोर्स इथे तयार. तुम्ही तयार आहे ना माझ्या सोबत आत जायला? सर, वेळ लागली तर हे लोक आत जाऊन काय करणार याची सगळी जबाबदारी ते विभागीय आयुक्तांची असणार आहे, ते विभागीय आयुक्तांची असणार आहे. बसा, थांबा, मी जेव्हा बोलेल, मी जेव्हा बोलेल, बसा आता, आता बसा.
तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही रात्री तीन वाजता परिपत्रक काढू शकतो. मग हे लाखोंच्या संख्येने जे ठेवीदार आहे यांच्या बाबतीत तुम्ही सांगा, तुम्ही लेखी आश्वासन द्या, लेखी आश्वासन द्या आम्हाला की एक महिन्यामध्ये तुम्ही देणार आहे का ते. एक मिनिट आम्ही इथे थांबणार नाही. सगळे लोकांना बाहेर घेऊन जाण्याची जबाबदारी माझी आहे. उल्लू बनवते तुम्ही गोरगरीब लोकांची. ती महिला जी आली होती नाईन्टी फाईव्ह इयर्सची, फक्त साठ हजार रुपये आहे तिचे, साठ हजार रुपये. तिची आई असेल, कुणाची आई असेल ते, किती पोलीसवाल्यांचे पैसे, आर्मीचे एट्टी पर्सेंट जे लोक देशाच्या आपल्या संरक्षणासाठी गेले होते त्या लोकांना फसवले. कोण जबाबदार आहे त्याचा?
आणि कोणी का बोलत नाही? आसू गॅस सोडण्याचं काय कारण होतं? मी सगळ्यांना सांगितलं होतं, माईक मध्ये सांगितलं होतं की आपण कुठल्याही प्रकारचा हल्ला गुल्ला करायचा नाही आहे. डिव्हिजनल कमिशनर एसी ऑफिसमध्ये बसणार आणि हे लोक आपल्या हत्यावर. पोलिसांचा वापर कशाला करतो तुम्ही महिलांवर? लाठीचार्ज कशाला केला तुम्ही? महिलांना चुमक्या घेत होते.
डसत होते कुत्रे होते काय ते डसत होते.
आम्ही पोलिसांसमोर एकच उपाय आहे, त्यांनी लाठीचार्ज करा, आसू गॅस सोडा, इथे ॲम्ब्युलन्स आणा आणि सगळ्यांना तुम्ही जेलमध्ये पाठवा किंवा हॉस्पिटलमध्ये पाठवा.
अरे शांत बसा.
जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात, मी स्पष्टपणे बोललो होतो, विभागीय आयुक्त साहेबांनी पोलीस कमिशनरांना इथे बोलवा, डी डी आर ऑफिसच्या अधिकाऱ्यांना इथे बोलवा, का येत नाही?